मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल. मी कुठलंच काम करू देणार नाही. प्रत्येक गोष्ट नियमानं करावं लागेल, एकही व्हायलेशन चालणार. आता एसपी ला सुद्धा मी लगेच प्रिव्हिलेज, माझ्या बैठकीला एसपी का आले नाही? तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान काय आहे? मग का तुम्ही इश्यू करायला लागले? कुणाची तरी सांगणार, मला सांगणार माणूस बी माहिती
हा संताप व्यक्त केलाय ठाकरेंच्या पक्षाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी. याचं कारण आहे प्रशासनाकडून ओमराजे निंबाळकरांना खासदार संपर्क कार्यालय नाकारण्यात आलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनात संपर्क कार्यालयासाठी जागा का दिली जात नाही अशी विचारणा भर बैठकीतच निंबाळकर यांनी केली. तुळजाभवानी मंदिराच्या प्रारूप विकास आराखड्यासंदर्भात पुजारी आणि नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी धाराशिवमध्ये खासदार ओमराजे निंबाळकर यांनी ही बैठक बोलावली होती. यावेळी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्यासह इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यावेळी माझं कार्यालय कुणी अडवलं हे मला माहिती आहे असं म्हणत नाव न घेता खासदार ओमराजे निंबाळकर यांनी भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्यावर टीका केली आहे. लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कार्यालय हवं होतं, पण प्रशासनाकडून अडवणूक का असा सवाल निंबाळकर यांनी केलाय. बैठकीत काय घडलं पाहूया.
होणार आहे, काय होणार काय किंवा नाही दिलं तर खासदार लहान होणार. तर मी कशासाठी मागतोय
तुम्ही देतात ना मग
असं नका ना.
द्यायला होतं.
होय दादा, जसं गेडाम साहेब.
मला ते माझ्या जुन्या बोर्ड जाणू नका बरं का. मग मी प्रिव्हिलेज सगळ्या बाबतीत मी सोडणार. मग आता या वैयक्तिक कलेक्टर माझे त्या कुमार आशीर्वाद चालू परत आज दुसरं मला करायचं. मी प्रत्येक बारीक गोष्ट आता मी एसपी ना पण प्रिव्हिलेज देऊ शकतो. आता एसपी कुणाला पाठवले देऊ शकतो मी, पण मी का समजून घेतो नाही तिथं आयजी आले, आयजीचे इन्स्पेक्शन आपण त्यांना नाही केलं पाहिजे. मग तुम्ही प्रत्येकच गोष्ट जर नियम आणि कायदा म्हणला तर असं नाही का? मग मलाही कायदा आहे, मला मग मी प्रत्येक गोष्टीत काय
मी आम्हाला सांगितलं.
असं नका ना. कायद्याच्या एकदम टोकावर चलूनच तुम्ही जर ठरवणार असाल तर मग तुम्हालाही चालावं लागेल आणि ते शक्य नाही. सगळं उघड उघड माहिती नाही ना जिल्हा नियोजन. आता कुठं कायद्याचं राहिले सांगा ना. आपण जे जिल्हा नियोजन समितीमध्ये ठराव घेतो, बैठक करतो आणि त्या बैठकीला येऊन स्थगिती, ह्याला काय अर्थ आहे? ही काय कायद्याचं आहे राज्य आणि ह्यानं काय होईल, वातावरण खराब होईल. शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे का मग तुम्हाला फक्त ते म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत भांडण काय वाद लावून तरी काम होईल ते थांबवा. आणि इथं काही काही माणसं अशा मानसिकतेचे आहेत, त्या मानसिकतेचे आम्ही नाही. आम्हाला काम करायचं. मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जनता दरबार घेण्यापासून रोखलं गेलं. मी घेते जनता दरबार, मग तुम्हाला त्रास झाला. आता जिल्हा तुम्हालाच वेळ द्यावा लागणार आहे. मी आता आपले किती तालुके झाले? दोन झाले. माझ्या आता सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आहे आणि दहा दहा बारा बारा तास चालते, तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आणि मी नाही उठू देणार आता.
जे जनता दरबार मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो, तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडत होतो. तुमचंच काम हलकं व्हायलंय ना, कुणाचं व्हायलंय? काम प्रशासनाचं आहे. तुम्ही मला नियम दाखवला म्हणले की तुम्हाला घेता येत नाही, ठीक आहे, नाही मी तालुक्याला यादी घेतली आणि सांगा मग कलेक्टरला उत्तर द्या म्हटलं. आठ आठ दहा दहा तास कुणाला बसायची वेळ आली? असं नका ना. तुम्ही कुणाचं किती ऐकावं, कुणी किती सांगावं, तुम्ही अधिकारी आहेत ना. तुम्हाला तुम्ही तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं, प्रत्येक गोष्टीत तुम्ही असं करू नका. आणि मला ह्याचं ह्याचं काय आहे ते मला सांगा.
नाही, लिखी द्या तुम्ही. देता येत नाही म्हणून द्या लिखी.
तुमचं काय द्यायचं ते ऑन रेकॉर्ड द्या, द्या तुम्ही काय द्यायचं.
यावेळी बोलताना कार्यालयाच्या बाबतीत नियम दाखवत असाल तर मीही माझ्या बैठकीला गैरहजर राहिल्यामुळे नोटीस काढू शकतो, असा इशाराच खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिला.
पद्धतीनं प्रशासन वागणार असेल तर आजचे दोन्ही प्रिव्हिलेजेस मी दाखल करणार.
दादा,
जर प्रशासन मला कायद्याचा विषय सांगत असेल, नियम सांगत असेल सारखंच, म्हणजे नियमात असताना सुद्धा, कायद्यात असताना सुद्धा जर त्या ठिकाणी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कामासाठी जर मला इथं ऑफिस नाकारलं जात असेल आणि ते जर असं होत असेल तर मीही माझ्या अधिकाराचा वापर करीन.
धाराशिवमध्ये संपर्क कार्यालयाच्या निमित्तानं भाजपकडून ठाकरेंचे खासदार ओमराजे निंबाळकर यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.